चला, नमस्कार, मी अमित डहाणे, कोर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. माझा आवाज येतो आहे का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर का एकदा सांगाल मला? मग आपण आजचं सेशन स्टार्ट करूया. येस, ठीक आहे. येस राहुल, गुड इव्हनिंग. येतो आहे ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? चालेल, मग सेशन स्टार्ट करूया आजचं. ठीक आहे, याच्यात कनेक्ट व्हायला वेळ लागतोय, होईल कनेक्ट. ठीक आहे, येस येस क्लिअर आहे. आपण आज कंबाईन पूर्व परीक्षा त्याच्या संदर्भातली तुमची अभ्यासाची दिशा, कंबाईनची परीक्षा तर लांबलेली आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे, बरोबर आहे. तर नेमकी आमच्या अभ्यासाची दिशा काय असली पाहिजे, रिव्हिजनच्या लेवल्स किंवा रिव्हिजन तुमच्या चालू होत्या. आपण आता 9 नोव्हेंबर अशी तुमची काय असती एक्झाम असती. आता 9 नोव्हेंबरला राज्यसेवा गेल्यामुळे आपण अपेक्षा करतोय 30, पण 30 नोव्हेंबरला पण काय एक एक्झाम आहे UPSCची, ती एक्झाम त्याच्यामुळे आता आयोग ग्रुप सी पहिले सर्च करणार आहे. ग्रुप सी सर्च केली की ग्रुप सी ची जागा कुठे होते फिक्स, त्याच्यानंतर ग्रुप बी, असा आयोगाचा एकंदर विचार दिसतो. त्या अनुषंगाने आपण आपल्या अभ्यासाची दिशा काय असली पाहिजे या संदर्भात थोडंसं आजच्या लेक्चरमधनं काय करूया, माहिती बघूया, किंवा त्याच्यानंतर तुमच्या शंका पण काही असेल तर त्या संदर्भात थोडंसं आपण पुढे जाऊया. मी फक्त एक त्या दिवशी पण मी अनाऊन्स केलं, सांगितलं की the core academy किंवा सध्या त्या ॲपचं नाव the core infinity academy नावाचं ॲप आहे. ते ॲप तुम्ही डाउनलोड करा. ते ॲप डाउनलोड केलं की त्यात स्टडी मटेरियल म्हणून आहे, त्याच्यात फ्री स्टडी मटेरियलमध्ये जायचं, त्याच्यात माझ्या भूगोलाच्या सर्व नोट्स आहे ज्या मी क्लासमध्ये लिहून देतो, त्या PDF आहे, त्या PDF फार महत्त्वाच्या आहे. तुम्हाला एक शॉर्ट नोट्स, अभ्यासाला चांगल्या नोट्स, राज्यसेवा मेन्सच्या पण राज्यसेवा मेन्सच्या विद्यार्थ्यांनी करा. राज्यसेवा प्रीच्या आहे, जगाचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्या शॉर्ट नोट्स आहे. त्या नोट्स तुम्हाला जर डाउनलोड करायचे असेल तर कोर अकॅडमी किंवा कोर इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून घ्या, तिथं तुम्हाला काय मिळेल, त्या नोट्स अवेलेबल होईल. आणि आपलं यूट्यूब चॅनल तर तुम्ही सबस्क्राईब केलंच आहे, ज्यांना अजून आवश्यकता असेल त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा अशी मी रिक्वेस्ट करेल. आणि तुमच्या काही पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल प्रश्न असतील तर माझ्या या ऑफिसच्या व्हॉट्सअप नंबरला टाका, त्याच्यावर मी तुमच्या अभ्यासाच्या प्रश्नांची उत्तरं देईल असं मी म्हणतोय.
चालेल, आता मी परत येतो की एकूण आपण कंबाईनची तयारी करत आहे नाही आहे. आता 2 मिनिटं थोडंसं आपल्याला थोडंसं मी इथं डिस्कस करतो की एकूण आमची कंबाईन आता 9 नोव्हेंबरला न होऊन ही एक चान्सेस आहे की सगळेजण म्हणताय 9 किंवा ते आता मला रविवार माहित नाही तो कुठला, हा 9 किंवा 10 डिसेंबरच्या आसपास ही कंबाईनची एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. कंबाईन ग्रुप बी आणि होप सो त्याच्या एंडला डिसेंबरच्या काय होईल, ग्रुप सी होईल, असं सर्वजण आयोगाच्या दृष्टीने काय म्हणतात आहे, बोलतात आहे. तिथं सुद्धा आपण बघूया. यस, PYQ solve केले, पण PYQ कुठल्या अँगलनी सॉल्व्ह केले हे महत्वाचं आहे. PYQ just answer दिलाय असं नको आहे. PYQ रिव्हिजनच्या अँगलनी जे एक मी लेक्चर घेतलं होतं आपल्या युट्यूब चॅनलला आहे की PYQ द्वारे रिव्हिजन कशी करा, त्या अँगलने सॉल्व्ह केलं तर एक चांगली तयारी होऊ शकेल बाबासाहेब, असं मी तुम्हाला सांगेल. मेन्सच्या अँगलने न्यू सिरीज सुरू करावी प्लीज. येस, मी करतोच आहे, फक्त नेक्स्ट वीक द्या. नेक्स्ट वीक पासून मेन्सचे PYQ, भूगोलाचे, मेन्सचे PYQ, पॉलिटीचे, इकॉनॉमीचे आणि मॉडर्न इंडियाचे ह्या आणि मॉडर्न महाराष्ट्र जे काही इतिहासाचा भाग आहे याचे आपण सुरू करूया, ते आपल्या चॅनलवर घेऊया नक्की, एवढं मी सांगतो. चालेल, तुम्ही सजेशन टाका. आता युट्यूबच्या त्याच त्या मी एवढे वेळा PYQ घेतलेले आहे प्रीचे, असं वाटतं तेच ते किती वेळा घ्यायचं, पण आपण मेन्सच्या अँगलने घेऊया नक्कीच. तुमचं सजेशन आहे सचिन, तसं आपण करूया. मग मी थोडंसं इकडे येतो. सो आता what is the your mentality की आता 9 नोव्हेंबरला राज्यसेवा, बरोबर ना, पूर्व परीक्षा तुम्ही देणार आहात. पण मला एवढं माहित आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईनची पूर्व परीक्षा याच्यात एक क्राऊड काय आहे, दोन्ही आहे. एक कॉमन क्राऊड असतो, बरोबर आहे, पण एक फिक्स क्राऊड असतो फक्त राज्यसेवा टार्गेट करतो, आणि एक फिक्स क्राऊड असतो फक्त कंबाईन टार्गेट करतो. दोघांनी पण माझं असं म्हणणं, राज्यसेवेने सध्या कंबाईनचा विचार करायला नाही पाहिजे. जे विद्यार्थी राज्यसेवेचा अभ्यास करतात त्यांना मी मागे सांगितलं की मेन्सच्या दृष्टीने तुम्ही PYQ, मेन्सचे PYQ मी ते दाखवले पण अँगल्स, त्याची PDF पण आपल्या टेलिग्रामला कोर अकॅडमीच्या किंवा आपल्या अगेन ॲपमध्ये ती PDF आहे, तिथनं तुम्ही ती PDF check करा की कुठले कुठले टॉपिक मेन्सच्या अँगलनी तुम्हाला उचलायचे, मेन्समधले उचलायचे, त्याच्याकडून रिव्हिजन होईल. पण जे कंबाईनचे आहे, या कंबाईनच्या विद्यार्थ्यांचं असं एक म्हणणं आहे की अभ्यासाचा टेम्पो लॉस झाला आहे. टेम्पो काय झालेला आहे, आमचा अभ्यासाचा टेम्पो चालू होता, हा टेम्पो स्टॉप झाला किंवा आता त्या ताकदीने लागत नाही. किंवा काही विद्यार्थी काय म्हणताय, सर मुख्य परीक्षेचा काही अभ्यास करू का, मुख्य परीक्षेचा परत अभ्यास काही कुठला विषय करू का? तर मी इथं पहिलेच रॉंग म्हणेल, मेन्स वगैरे आता मध्ये आणू नका. तुम्ही प्रीच्या मोडमध्ये आहात मेंटली, तुम्हाला प्री मधनं बाहेर पडायचं नाहीये, तुम्हाला परत प्री मध्येच लावून ठेवायचं आहे. काय झालेलं आहे, 40 दिवसामुळे तुमच्या सायकल्स पुढे ढकलल्या गेल्यात. किमान 40 दिवस, कंबाईन 40 दिवस असेल तुम्हाला जेव्हा एक्झाम फेस करायचा होता ती तारीख ती परीक्षा 30 ते 40 दिवस काय गेली आहे, पुढे गेलेली आहे. मग अशा वेळेस 30 ते 40 दिवस जर परीक्षा पुढे गेली, तुम्ही कुठेही मुख्यचा विचार करायचा नाही असं मी सांगेल. तुम्हाला हा टेम्पो मान्य आहे, लॉस झाला, पण आपल्याला परत त्या टेम्पोमध्ये काय करायचं आहे, जायचं आहे आणि आपली प्री टार्गेट करायची आहे. काय करायची आहे? प्री परत एकदा टार्गेट करायची आहे. Is it clear? Yes. 7 December, हा तो शनिवार रविवार येत असेल, 7 डिसेंबर, बरोबर ना सचिन? कारण की त्याला माझ्या डोक्यात नाही 30 नोव्हेंबर नंतरचा कुठला शनिवार किंवा रविवार येतो. 7 डिसेंबरला होण्याचे चान्सेस आहे कंबाईन पूर्व परीक्षा. मग परत एकदा सांगतो की आपल्याला काय विचार करूया असं मी म्हणेल. आपण काय विचार करूया, आता तुम्ही आहे तिथे, जर कंबाईनची पूर्व परीक्षा 7 डिसेंबर होण्याची शक्यता आहे तर जे कंबाईनचे विद्यार्थी जे कंबाईनला पूर्ण फोकस करताय, कारण की डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग याच्यात मी पडणारच नाही, मी कंबाईन शॉर्टमध्ये जे काही मला कव्हर करायचं आहे त्यात मी जाणार आहे. जर कंबाईनची पूर्वपरीक्षा 7 डिसेंबरला होणार आहे तर आत्ता उरलेले जवळजवळ एक 35 दिवस, बरोबर आहे, 9 नोव्हेंबरपासनं आणि तिथनं असणार मी असं म्हणेल 30 दिवस, म्हणजे मला 65 दिवस, जवळजवळ 2 महिने मिनिमम इतका कालावधी माझ्याजवळ आहे. या 2 महिन्यात मी आपल्या समोरच्या अभ्यासाची दिशा कशी ठेवली पाहिजे त्याच्यावर आपण आता बोलूया की त्याच्यात तुमच्या आता रिव्हिजनच्या तुम्ही लेवलला आला असाल, कारण की आपली 9 नोव्हेंबरला एक्झाम असेल किंवा तुमचा एक कंटेंट संपला आहे किंवा सेकंड कंटेंट रिडिंग संपली आहे, त्याच्यामुळे रिव्हिजन is matter. आताच्या काळात ज्या तुमच्या 2 रिव्हिजन किमान किंवा 3 रिव्हिजन तुम्ही मारू शकाल त्या सर्वात जास्त महत्वाच्या आहे तुमच्या या 7 डिसेंबरच्या आसपास होणारी जी पूर्व परीक्षा आहे किंवा डिसेंबरमध्ये होणारी कंबाईनची जी प्री आहे त्याच्यासाठी आपल्याला या रिव्हिजन काय आहे आवश्यक आहे. मग त्या दृष्टीने आपण बघूया. तुम्हाला हे तर क्लिअर आहे ऑलरेडी, अवेलेबल टाइम प्लॅन. मग आता अवेलेबल टाइम इथे मी की करतो, मिनिमम 60 डेज मायापाशी आहे. मार्क्स टार्गेट आणि प्लॅन, या प्लॅनच्यामुळे माझ्या सध्याची लेवल ही मला क्लिअर पाहिजे. माझी लेवल काय, आपली कंटेंट जी रिडिंग आहे ती एक झाली का किंवा कंटेंटच्या 2 रिडिंग झाली का एकदा चेक करावं, एवढं मी म्हणेल. 2 असेल, मी आधी सांगत असतो कंटेंटच्या रिडिंग 2 करायचे, त्याच्या पलीकडे जे असते ती रिव्हिजन असते, बरोबर आहे. ती एमसीक्यू मधनच करायची. एमसीक्यू खूप स्ट्रॉंग करावं लागणार आहे. एमसीक्यू म्हणजे पीवायक्यू, ते पीवायक्यू सॉरी खूप स्ट्रॉंग आहे. मग आपल्याला व्यवस्थित दिशा मिळते हे लक्षात घ्या. मी परत परत रिमाइंड करून देत असतो तुमच्या लेक्चरमध्ये, आपला 24चा कट ऑफ हा आहे. नाव आपलं एनी how target काय असणार आहे, 60 प्लस. सर 62.5 लागलाय, बरोबर आहे. आपलं टार्गेट मिनिमम 60, त्याच्या पलीकडे आता काय असेल ते असेल.
आयोगाचं इतकं मेरिट लागेल का? तर मला शक्यता कमी वाटते 60च्या पलीकडे जाण्याची. गेल्या वर्षी पेपर सोपा होता, आयोगाने तोच पेपर होता, रिपीट प्रश्न होते, मुलांना प्रचंड वेळ मिळाला. सर यावेळेस पण वेळ मिळाला, यावेळेस पण परीक्षा पुढे गेली, यावेळेस पण मेरिट वाढू शकते. जुने मुलं कुठं बाहेर गेलेले आहे, बरोबर ना? सो अगेन पण तयारी मिनिमम 60 प्लसची करायची आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. मागच्या आता कट ऑफ आपल्याला कामाचे नाही, नवीन कट ऑफच्या हिशोबाने आपण काय करूया, विचार करूया. Is it clear? मग आता हे सर्वांना माहित असतं, मी कायम सांगत असतो, तुमचे targets according to subjects clear पाहिजे आणि ते टार्गेट चुकू नका. फॉर एक्झाम्पल आपला भूगोल इथं 8 हे कोणालाही पळू शकतात का? तर पळू शकतात. It is not a big deal. गेल्या वर्षी पॉलिटीने तुम्हाला बरीच साथ दिली, 12 यस पळू शकतात. त्यानंतर इतिहास 7 पळू, मी एकदम लिहितोय, पळू शकणारे मार्क लिहितोय. इथं मात्र एनी हो 12 किंवा 13 याच्यावर फोकस करायचं आहे प्री पास करण्यासाठी. अजूनही तुमची स्टेटस, तुमची कंडिशन बरोबर ना लक्षात घ्यायचं. येस, नव्याची बॅच मी सांगतो. ओके कुशाल, मी ऑप्शनलचं पण मी सांगतो. आपण ऑप्शनलला मी 6 डिसेंबरला डेमो घेतोय. 6 डिसेंबर मला वाटतं सोमवार येईल त्या दिवशी, त्या दिवशी आपण चेक करूया. ओके, कारण की आता ऑप्शन आहे त्या समोर सुरू करणाऱ्या परीक्षा फार लांबते, त्याच्याकडे येतो. सो 12 किंवा 13 इथं मी म्हणतोय. मग मी तुम्हाला परत परत सांगतो आणि इकॉनॉमीला 10 टार्गेट करायचं आहे. मग आता मी एक जस्ट काढतोय की 12, भूगोलाचे 8, इतिहासाचे 7, त्यानंतर अर्थव्यवस्थेचे 10, मिनिमम मार्क लिहितो 12. पहिले हे लक्षात घ्यायचं आहे. 12 आणि 12 24, 24 आणि 10 34, 34 आणि 7 41, 41 आणि इथं असणारे काय तुमचे हे 8, हे झाले तुम्ही 49 वर गेले. कितीवर गेले? हे बघ, हे मार्क खाली येता कामा नये, हे टार्गेट फिक्स पाहिजे 49. मग आता उरलं कुठलं आहे तुमच्यासाठी? सामान्य विज्ञान. इथं तुम्हाला 7, 49 आणि 7 मी म्हणतोय, here is the 56. आणि त्याच्यानंतर चालू घडामोडी तुम्ही 10 पर्यंत न्या, पण मिनिमम 8 पर्यंत पोहोचा आपण आपल्या टार्गेटवर. पण हे टार्गेट मी सांगितलंय, हे मी इररिलेव्हंट टार्गेट सांगितले नाहीये, हे टार्गेट अचीव होणारे आहेत. तुम्ही गेल्या वर्षीचा पेपर बघा, गेल्या वर्षीच्या पेपरमध्ये भूगोलात जर विचार केला 8 पळूच शकतात. पॉलिटी फार डायव्हर्सिफाय क्वेश्चन नाही आहे, आयदर रंजन कोळंबे सर किंवा तुमचं असणार कुठलं लक्ष्मीकांत, ते जर नीट केली राज्यघटना त्यातनं 12 प्रश्न कलेक्ट होतात. इतिहासाचे आधुनिक भारत, आधुनिक महाराष्ट्र 7 मिळूच शकतात. 3-4 प्रश्न डायव्हर्स होऊ शकतात, एखादा प्रश्न कमी पडेल, हे लक्षात घ्यायचं. इकॉनॉमी टफ आहे, इकॉनॉमीमध्ये कन्सेप्च्युअल आहे, इकॉनॉमीमध्ये अंडरस्टँडिंग आहे, इकॉनॉमीमध्ये योजना आहे, इकॉनॉमीमध्ये करंट आहे, अंडरस्टँड. पण मिनिमम 10चं टार्गेट ठेवलं पाहिजे. आणि मॅथ्स आणि मेंटल ॲबिलिटी काही करून 12-13 प्लस जावं लागेल, तर मग आपण आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचू शकतो. सायन्स मिनिमम पकडलं 7, 5 पकडा, द्या सोडून. करंट मिनिमम 8 प्लस जाता येईल असं नियोजन करा. त्याच्यामुळे हे टार्गेट्स मिस नका करू. Is it clear? हे लक्षात घेताय का? समजतंय का मी काय बोलतोय? सो हे टार्गेट मिस नका करू. हे टार्गेट्स पहिले डोक्यात क्लिअर ठेवा. हे टार्गेट जर डोक्यात तुम्ही क्लिअर ठेवलीच तरच तुमच्या अभ्यासाला उरल्या 2 महिन्यात अधिक धार येईल. उरल्या 2, कारण की जो अभ्यास झालाय तो परत परत वाचू नका. जो पाठ आहे, जो ऑप्शन बघितल्यावर आन्सर निघतोय त्याला एकच इथून पुढे रिव्हिजन बसली पाहिजे. पण जिथं ऑप्शन बघितल्यावर कन्फ्युजन होते तिथं रिव्हिजन जास्त बसल्या पाहिजे. असे काही फॅक्टर्स असतील का हा टाईप आपण सोडला होता गणित बुद्धिमत्तेचा, किंवा हा भाग आपला कशाचा पॉलिटीचा सोडून दिला होता, तो कव्हर करायचा, कारण की तुम्हाला मार्क देणार आहे. ते तुम्हाला आता लक्षात घ्या. रिव्हिजन त्याला मी म्हणतोय की कन्स्ट्रक्टिव्ह रिव्हिजन कशी असली पाहिजे. जी गोष्ट येते तीच परत नाही करायची आहे. जी गोष्ट आपली कच्ची आहे, कन्फ्युजिंग आहे, त्याला स्ट्रॉंग करायचं आहे, त्याला रिव्हिजन म्हटलं पाहिजे. त्याचा उपयोग रिव्हिजन मध्ये होणं गरजेचं आहे, हे लक्षात घेऊया. मग आता मी परत परत सांगत असतो की हा आपला ग्रुप आहे ज्याच्यामध्ये 15 15 आणि इथं असणारे इथं 50 पैकी जे आपलं टार्गेट आहे 35 ते एनी how 40, याच्या खाली यायचंच नाहीये, याच्या प्लस गेले पाहिजे 40च्या एनी how. आणि हे उरलेलं 50 आहे, या 50 मध्ये तुम्हाला 25 ते 30 नाही शक्य, पण 25 पर्यंत पोहोचावं लागेल. 25 आणि 35 हे जर केलं तर 60 होतं, 40 आणि 25 केले तर 65 होतात. तुम्ही हे समजून घ्या. त्याच्यामुळे अभ्यासाची आखणी करताना हे दोन विषय, हे दोन टॉपिक एकदम क्लिअर गृहीत धरायचे. इथपर्यंत क्लिअर येत आहे का? हे मला वारंवार उजळणी करून द्यायला लागतं तुम्हाला, कारण तुमच्या डोक्यात हे बाहेर पडता कामा नये. फक्त अभ्यास, पुस्तक उघडलं रीड करतोय, पुस्तक उघडलं अंडरलाईन केला भाग वाचतोय असं नाहीये. Back of the my mind हे कॅल्क्युलेशन कायम पाहिजे. आपल्याला परफॉर्म कसं करायचंय, कुठल्या विषयात करायचंच आहे, कुठले विषय आपल्या हे समजलंच पाहिजे. त्यात मार्क पडले नाही तर मग आपली एक्झाम कमी जास्त होऊ शकते, आपला रिझल्ट कमी जास्त होऊ शकते, हे सुद्धा डोक्यात घ्या. त्यामुळे हे परफॉर्म करताना या गोष्टी लक्षात घ्या. Is it clear इथपर्यंत? कुशाल यस होणार आहे या वर्षी मी सांगितलंय. सचिन, हर्ष, यस. चलू पुढे. येस ऑर नो, इथपर्यंत समजलंय का? पुढे चलू का? मग पुढे आपल्याला आता जे प्लॅन करायचा आहे तो प्लॅन कशा अँगलनी करायचा आहे हे जर आपल्या डोक्यात आपण कॅल्क्युलेशन बसवले, हे सर्व गणित आम्ही आमच्या डोक्यात बसवलं, तर आमचा प्लॅन कुठल्या अँगलनी करायचा आहे तो आपण थोडासा समजून घेऊया. आता मी कशाची संख्या काढली आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे, हे तुमचे असणार आहे PYQ.
बरोबर आहे. पण हे फक्त प्रीचे PYQ इथं दिसलेले आहे माझजवळ, मी आकडे आणले ते तुम्ही जस्ट इथं लिहिलेले आहे, बरोबर आहे. ते तुम्हाला तिथं डोक्यात ठेवून बाजूला पडायचं आहे, पण हे आकड्यात नका जाऊ, फक्त एवढं सांगा की नंबर ऑफ PYQ खूप आहे. पण आता मी मेन्सकडे वळतो. प्री सोडून द्या, मेन्सचे जरी विचार केले तर मला भूगोलाचे सरासरी 200, 300, 304, किती 304च्या आसपास मला भूगोलाचे भारत महाराष्ट्र, त्यातही महाराष्ट्र मुख्यचे प्रश्न PSI ST ASO मधनं मिळतात. हे सोडून द्या प्रीचे 129, 345 ASO mains, जवळजवळ 253 मी जर 817 कडनं काढले तर 550 प्लस, because ASO ला 55 प्रश्न पॉलिटीचे पडायचे. 2022 पर्यंत ASO डोक्यात घ्या. इथं मला पॉलिटीचे मुख्यचे प्रश्न किती मिळाले 550. अगेन इतिहास काढला तर इतिहासात पण प्रीचे 395 काढून टाका, जवळजवळ 250 हे मुख्यचे असणारे इतिहासाचे प्रश्न आहे. त्यानंतर अर्थव्यवस्था 700 ASO आहे, 763, 400 आणि 40 मी डायरेक्ट करतो इथे, तर 500 प्लस इकॉनॉमीचे मेन्स मुख्यचे प्रश्न आहेत. सामान्य विज्ञान ते प्रीलाच होतं, आता मेन्सला आत्ता आलं तेव्हा नव्हतं, सोडून देतो. आणि जर मी इकडे गणित बुद्धिमत्ता काढले, मुख्यमध्ये 150, MPSC पूर्वमध्ये 275, हे असे जर मी केले तर जवळजवळ याच्यात इथं 425 ही गणित बुद्धिमत्तेचे मला प्रश्न मेन्सचे मिळतात. Now your revision pattern, मी राज्यसेवेला ते सांगितलं, आता तुम्हाला वेळ आहे प्लीज, कारण की अँगल्स ओपन होतात. तुम्ही जर कंबाईनच्या विद्यार्थ्यांचे कंबाईनचे पूर्वचे सुद्धा आणि कंबाईनचे मुख्यचे सुद्धा PYQ चा जो काही आपला दिलेला एक वर्कशीट आहे, कसं केला पाहिजे, कसा PYQ solve केला पाहिजे, PYQ द्वारे कशी रिव्हिजन केली पाहिजे, त्याचं नसेल तर माझे लेक्चर बघा किंवा तुम्ही रिक्वेस्ट टाकली मी परत एक शॉर्ट लेक्चर घेऊन दाखवेल का PYQ वरनं रिव्हिजन कशी करायची, हे लक्षात घ्या. तर त्याच्यानंतर राज्यसेवेचे PYQ घ्यायचे. राज्यसेवेमध्ये पण भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल आहे मेन्सला, आपलेच प्रश्न आहे, काही वेगळे प्रश्न असतात ते. राज्यसेवेमध्ये पण आधुनिक आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे मेन्सला, राज्यसेवेला सुद्धा राज्यघटना आहे मेन्सला, राज्यसेवेला सुद्धा अर्थव्यवस्था आहे. Is that simple. ते फार आपल्याला नंबर ऑफ क्वेश्चन, या नंबर ऑफ क्वेश्चन मधनच रिव्हिजन करायची आहे, पक्का करायचा आहे. गेल्या काही पेपरमध्ये आत्ता झालेल्या मेन्समध्ये ज्या विद्यार्थ्याचा रिझल्ट लागला 23-24चा, लक्षात घ्यायचं आहे मेन्सचा, त्या विद्यार्थ्यांना रिपिटेशन, तेच सांगते ते रिपिटेशन रिपिटेशन म्हणून मेरिट वाढतंय, आयोगाचं रिपिटेशन वाढलंय. सो आपल्यासाठी एक संधी आहे मागच्या प्रश्नपत्रिकांच्या द्वारे आपला अभ्यास चांगला ब्रशअप करायचा, जेणेकरून आपलं ते परफेक्शन कमी वेळेत आणि आपला आन्सर अचूक होईल, हे लक्षात घ्यायचं आहे. सो त्या अँगलनी सुद्धा काय करायचं आहे, आपण हा भाग चेक करायचा आहे. Is it clear? So मग मी तुम्हाला म्हणेन, वाटल्यास मी शेअर करेल तुमच्याशी, आपल्या टेलिग्राम ग्रुपवर शेअर करेल किंवा आपल्या असणाऱ्या ॲपमध्ये मी ही PDF टाकून ठेवेल, तिथं तुम्ही डाउनलोड करून घ्या, हे लक्षात घ्यायचं आहे. मग इथे तुम्हाला काय चेक करायचं आहे हे सर्व, मग ह्याच्यात तुम्हाला अंडरलाईन केलेला भाग आणि नोट्स मेकिंग, आता नोट्स मेकिंग मध्ये जायचं नाहीये, अंडरलाईन केलेला भाग तुम्हाला क्लिअर पाहिजे. कितीदा फक्त अंडरलाईन केला, एकदा किंवा दोनदा वाचायचा आहे. जो तुम्ही ऑलरेडी अंडरलाईन करून ठेवलाय त्याला जास्त फोकस करायचा आहे, त्याचीच रिव्हिजन आणि त्याच्या रिव्हिजनचे PYQ, जो मी अंडरलाईन केलेला आहे ना त्याच्या आधारित PYQ आहे का, त्याच्या आधारित कुठे प्रश्न आहे का, हे लक्षात घेणं काय आपल्या जास्त गरजेचं आहे. आणि त्याच्या थ्रू तुम्ही योग्य प्रकारे तुमच्या अभ्यासाची दिशा आता पुढील दिशा नक्कीच ठरवू शकता असं मी म्हणेल. मग मला असं म्हणायचं आहे, साधारणतः मी असं म्हणेल की तुम्ही जर आपण 60 दिवस तर मिनिमम आहे, तुम्ही काही करून 21 दिवसाची एक सायकल तयार करा. 21 डेज पहिले एक सायकल करा, दुसरी तिसरी सोडून द्या. मी तुम्हाला म्हणेल हे सेकंड ही फर्स्ट, त्यानंतर अजून तुम्ही त्यात सायकल करू शकता. या 21 दिवसात तुमचा पॉलिटी, सोपा जॉग्रफी, हिस्ट्री, इकॉनॉमीचा एक कंप्लीट भाग याच्यात, त्यानंतर या साईडला तुमचं मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी रोजच, आणि असणारं तुम्ही ज्या लेवलनी करंट करताय ते करंट पॉलिटी, बरोबर आहे. तुम्ही 5 दिवसात पॉलिटी जर कंप्लीट केला, त्यानंतर 5 दिवसात जॉग्रफी कंप्लीट केलं, 5 दिवसात हिस्ट्री कंप्लीट केलं आणि 6 दिवसात इकॉनॉमी कंप्लीट केलं तरी चालणार आहे. पण इथं तुम्ही काय कराल, मुख्य चे PYQ आणि मग त्याच्याद्वारे जो भाग तुमचा कमी पडतो त्याची रिव्हिजन, हे क्लिअर करा. मुख्यचे PYQ, बरोबर आहे, त्याच्याद्वारे तुम्ही जे काही करता त्याची रिव्हिजन, हा भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. ते खूप इफेक्टिव्ह होईल. आपण हे गृहीत धरून चाललंय, तुमची रिडिंग झालेली आहात, कारण की तुम्ही आता 9 नोव्हेंबरला टार्गेट केलं होतं. मान्य मध्ये आता दिवाळी आहे, डिस्ट्रक्शन, घरी जाणं होईल किंवा त्या निमित्तानं काही ह्या गोष्टी होईल, पण हरकत नाही, तुम्हाला ते करावं लागेल. त्याच्यामुळं आपल्या काही गोष्टी काय होणार आहे, नक्कीच शेवटी हे बघा, पोस्ट निघणं महत्वाचं आहे. आपल्याला एनी how काय करायची आहे, पोस्ट काढायची आहे म्हणजे काढायची आहे, त्याला आपण ब्रेक करू शकत नाही. पण त्याच्यासाठी तुम्हाला या गोष्टी मध्ये मध्ये येणार आहे, हे इथं तुम्ही करा असं मी सांगेल. याच्यातनं व्हॅल्यू ॲडिशन मी जसं राज्यसेवेला म्हटलं ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. याच्यातनं रिपिटेशन क्वेश्चन तुम्हाला समजणार आहे. जे अँगल ओपन होईल नव्हे ते होईल, जे अँगल फिक्स आहे त्याचे उत्तर फिक्स होतील. पण अशी एक सायकल करा, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. दुसऱ्या स्टेजमध्ये तुम्ही परत इथं पॉलिटीच्या ऐवजी पॉलिटीला 3-3 दिवस द्या, 3 दिवस पॉलिटी, 3 दिवस जॉग्राफी, 3 दिवस हिस्ट्री, 3 दिवस इकॉनॉमी, आणि मग मी 3 दिवस इथं म्हणेल जनरल सायन्स.
कशाला? General science. Maths and mental ability continue करा अभ्यासात, हे इकडे कंटिन्यू करायचं. आणि परत इथं जर तुमची एक सायकल संपली तर परत एक 20 दिवसाचा उरतो अगेन PYQ. आता मी बऱ्याच वेळा सांगत असतो की PYQ जर तुम्ही सपोज एक क्वेश्चन तुम्ही केला, असं एक क्वेश्चन्स आहे, आपण बघा काय what are the questions, बरोबर आहे, त्याचे 4 ऑप्शन्स होते, 1 2 3 4. आता तुम्हाला काय झालं याचा अँसर, आता असा एक प्रश्न आला, हा याचा अँसर माहित होतं, तर 3 ऑप्शन्स वर काम करायचं. हे ऑप्शनचं काय असेल, फॉर एक्झाम्पल भारतात असा प्रश्न पडणार नाही, खचदरीमधनं वाहणाऱ्या खालील नद्या कुठल्या, खालील नद्या कुठल्या, मी एक्झाम्पल देतोय. ओके, इथं आला Narmada, that is your answer. But there is the Mahanadi, but there is the Godavari आणि कृष्णा. तो सो तुम्हाला क्लिअर पाहिजे की या सुद्धा खचदरीतनं वाहते, पण according to MPSC in all that direct प्रमुख खचदरीतनं वाहणारी कृष्णा किंवा आपला नर्मदा किंवा तापी आहे, पण या पठारावरनं वाहणारी, मग तुम्हाला लक्षात गेलं पाहिजे महानदी आफ्टर गोदावरी सर्वात मोठं ड्रेन. हा प्रश्न राज्यसेवा मुख्यला पडलेला आहे की पठारावरली 2 नंबरची सर्वात जास्त पाणी प्रवाहित करणारे खोरं कुठलं, that is the Mahanadi. हा प्रश्न 2014 का 16ला राज्यसेवा मुख्यला पडलेला आहे. गोदावरी नंतर 2 नंबरची, मग तुम्ही म्हणाल सर गोदावरी नंतर 2 नंबरची कृष्णा पाहिजे ना, कारण कृष्णाची लांबी जास्त आहे, पण तसं नाही आहे. खोरं त्यात जास्त पाऊस पडणे आणि ते पावसाचं पाणी वाहत जाणे, प्रवाहित करणे, it's a drain, drain करून घेऊन जाणे हे कोणाचं आहे, तर हे महानदीचं आहे. याला व्हॅल्यू ऍडिशन म्हणायचं. गोदावरी मान्य आहे, तिला दक्षिण गंगा म्हणतात, वृद्धगंगा म्हणतात, बरोबर आहे. त्याच्यावरची धरणं, सध्या गोदावरीच्या खोऱ्यात पूर आलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मग त्या अँगलनी आणि कृष्णा म्हणजे ट्रेडिशनल प्लस व्हॅल्यू ऍडिशन तुम्हाला कुठे सापडेल, मेन्सच्या PYQ मध्ये. त्या अँगलनी तुम्हाला याला व्हॅल्यू ऍडेड करायचं आहे, हे लक्षात घ्या. ती व्हॅल्यू ऍडिशन होणं फार गरजेचं आहे. तोच तो वरवरचा अभ्यास नको आहे. आयोग PYQ जरी आणेल तर आयोग कुठलं PYQ आणेल, मेन्स मधनं उचलून त्याला थोडंसं मॉडिफाय करून आपल्यासमोर प्रश्न आयोग टाकेल. मग त्या अँगलनी काम करणं काय आपल्याला फार गरजेचं आहे. Is it clear का? समजतंय की मी काय सांगतोय? रिव्हिजनचा अँगल काय पाहिजे आणि युटिलाइज काय करायचं, material, what is the material of revision, PYQ. PYQ मध्ये अडला की आपल्या नोट्स काढायच्या, what ever तुमच्या नोट्स आहे, आपल्या म्हणजे तुमच्या नोट्स, पण मटेरियल बदलायचं नाही आहे. तुम्ही ज्यातनं वाचलं तेच वाचायचं आहे. तर आता हा जो दिवस वाढलेला आहे, कारण गेल्या वर्षी परीक्षा लांबली, मेरिट वाढला, पोरांना चान्स मिळाला, पोरांना वेळ मिळाला, विद्यार्थ्यांनी अभ्यास स्ट्रॉंग केला आणि ठीक आहे मेरिट वाढलं. पण या वर्षी पण 60+ जायचंय, या वर्षी पण परीक्षा पूर्ण ढकलल्या गेली. राज्यसेवेचा अभ्यास असणारी पोरं परत कंबाईनमध्ये पण उतरणार आहे, कारण त्यांनाही नोकरी पाहिजे. प्रत्येकाचं आपलं उद्दिष्ट काय आहे? पहिले पोस्ट सिक्युअर करणे, पहिले सेल्फ सस्टेन होणे, हे आपलं प्रत्येकाचं उद्दिष्ट आहे, तेच असलं पाहिजे. त्या दृष्टीने आपल्यासमोर जेवढे जेवढे चान्स आहे आपण ते घेतली पाहिजे, कारण की आपल्याला सेल्फ सस्टेन झालं मग आपण पुढच्या टार्गेटला काय होणार, मूव्ह होणार, हे लक्षात घ्या. Is it clear everybody? Like share subscribe करायला विसरू नका. हे फक्त साधं सांगतो, लगेच संपत नाही, पण इथपर्यंत क्लिअर आहे का, समजलाय का? मी हे जे म्हणतोय टेंटेटिव्ह तुम्हाला शेड्यूल करावं लागेल, पण मी म्हणतोय यासाठी किमान एक किंवा दोन कंटेंट रिडिंग झाल्या पाहिजे. जर माझ्या कंटेंट रिडिंगच झालं नसेल तर मग मला हे सगळं कठीण आहे हे बोलणं, किंवा मग सर PYQ वर डायरेक्ट जाणं, डायरेक्ट PYQ वर शिफ्ट होणं, फक्त PYQ एक PYQ करणं असं होणार नाही. कंटेंट रिडिंग जर झाल्या असेल तर मग रिव्हिजन ही PYQ थ्रूच झाली पाहिजे. त्या PYQ through रिव्हिजनचा तुमचा पूर्व परीक्षेचा PYQ झाला असेल, आता मुख्य परीक्षेच्या PYQ through तुम्ही व्हॅल्यू एडिशन रिव्हिजन करा, त्याचा प्रचंड उपयोग होईल, अभ्यास पक्का होईल, फोकस्ड होईल आणि मग तुम्ही कमी वेळेत तिथं चांगले फटाफट आन्सर करू शकाल, ज्यांना तुम्हाला रिझल्टमध्ये कन्व्हर्ट होईल, हे सुद्धा लक्षात घ्या. Is it clear everybody? समजतंय का? एस वर नो टाका. ओके. आणि मी ऍप सांगितलं असेल त्यात सुद्धा लक्ष घाला असं मी म्हणेल. तुमच्या काही शंका असेल तर मी घेतो, पण फ्री स्टडी मटेरियल त्यासाठी the core infinity सध्या नाव आहे ऍपचं. आपल्या the core infinity अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा, त्याच्यात मटेरियलमध्ये जायचं, त्याच्यात स्टडी मटेरियलमध्ये फ्री स्टडी मटेरियलमध्ये भूगोलाचे नोट्स आहे, स्टेट बोर्ड्स आहे, जे जे आवश्यक आहे ते टाकलं आहे, राज्यसेवा जगाच्या भूगोलाचे फ्री नोट्स टाकलेले आहे, तेवढ्याच करायच्या त्यात जा. आणि तुम्हाला काही इंडिव्हिज्युअल प्रश्न असले तर मला या नंबरवर तुम्ही कॉल केला तर चालणार आहे, 9529454888 वर. हा माझा ऑफिसचा नंबर आहे, याच्यावर माझा व्हॉट्सअप आहे, या व्हॉट्सअपला मटेरियल कनेक्ट केलं आहे, topic list, sub topic list, बरोबर आहे, किंवा अशा काही PDF तिथं मी लगेच फॉरवर्ड करू शकतो, त्याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता, संपर्क करू शकता. क्लिअर का? सो समजलंय का की इन नेक्स्ट 60 डेज असं आपण म्हणूया. कंबाईन आता म्हणताय कंबाईनची परीक्षा 30 नोव्हेंबरला न होता ही 7 डिसेंबरच्या आसपास किंवा डिसेंबरमध्ये कंबाईन ग्रुप बी ची परीक्षा होईल. मग आपल्याला कंबाईन ग्रुपसाठी आता किमान 60 प्लस दिवस आहे, या 60 दिवसांचं नियोजन आपल्याला रिव्हिजनचं नियोजन योग्य केलं तर आपण आपल्या मार्कांच्या टार्गेट नक्कीच अचीव करू शकतो असंही त्याला म्हणता येईल, हे लक्षात ठेवा. क्लिअर का everybody? So like share subscribe करायला विसरू नका असंही मी सांगेल. Yes yes Arjun, but what but yes Arjun, Arun, Arun अरुणचा question, पण पहिली तुमच्या रिडिंग होणं गरजेचं आहे, त्या दृष्टीनं हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून मी मुख्यचे आता युटिलाइज करा, तुम्हाला वेळ मिळाला आहे, मी परत सांगतोय.
कंटेंट, 2 रीडिंग झाल्यानंतर PYQ, त्यातही तुमचे पूर्वचे झालेले आहे, मला माहिती आहे PYQ almost वाचले असते. आता PYQ कुठले घेणार आहे आपण? मुख्य, बरोबर ना? आणि मुख्याच्या PYQ द्वारे उरल्या वेळा 7 दिवसांच्या रिपीट किंवा रिव्हिजन या ज्या सायकल आहे त्याच्यातनं आपल्याला अभ्यास करायचा आहे. Clear everybody? So काही शंका असेल ॲप डाउनलोड करून मटेरियल तुम्हाला इथे मिळेल. भूगोलाच्या माझ्या कंबाईनच्या, भूगोलाच्या माझ्या राज्यसेवेच्या नोट्स आहे, भारताच्या, महाराष्ट्राच्या, जगाचं पण टाकलेलं आहे. जगाची प्रिंटेड, बाकी आमच्या हँड रिटेड क्लासमध्ये लिहून दिलेलं आहे, त्या स्कॅन करून टाकल्या आहे. The core infinity अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, त्या ॲपमध्ये स्टडी मटेरियल, फ्री स्टडी मटेरियलमध्ये जावा, तिथं आहे. आणि तुम्हाला काही शंका आली तर मला हा 9529454888 माझा ऑफिसचा नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता. बट my mistake, अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, येस, चालेल. तो लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Wish you all the best. मला सचिननी सांगितली सिरीज चालू करा राज्यसेवेची, मेन्सची, PYQची, ज्याकडून आम्हाला व्हॅल्यू एडिशन मिळेल. मी ती सिरीज चालू करतो आणि कंबाईनची पण आपण सिरीज चालू करू. कंबाईनची पण सिरीज मेन्स पासून चालू करू. दोन्हीकडे प्रश्न रिपीट होईल, तेवढीच तुमची प्रॅक्टिस होईल आणि आपण ते करूया. तर मी भूगोल तर सुरू करतो, पण सोबत पॉलिटी, इकॉनॉमी आणि मॉडर्न इंडिया जर कोणी असेल तर ठीक आहे, नाही तर मी एकटाच घेईल, सोपं आहे, आपण ते करूया. ठीक आहे, thank you so much. थांबतो मी. Wish you all the best.